नमस्कार. Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा पुरस्कार प्रदान सोहळा याच्यात मी आपलं स्वागत आणि आभार मानण्यासाठी खरं तर उभी आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांच्या एज्युकेशन सोसायटीमध्ये आपण जमलेलो तसे श्री राजीव जगताप, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पुण्याचं आपलं सगळं काम होतं असे अजित निंबाळकर साहेब, अंकुश काकडे, ज्यांच्या कौतुक करण्यासाठी आपण जमलेलो असे राजू केंद्रे, राही मुजुमदार, स्वप्नील कुसळे, अजित स्वामी, पूर्ण पेठे, मयूर शितोळे, जगदीश कन्नम, पूजा पाणगे, अमोल देशमुख, संदेश भोसले, मीनल वर्तक, साक्षी धनसांडे, डॉक्टर प्रशांत खरात, दीपाली जगताप, कुलदीप माने, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चव्हाण सेंटरची स्थापना झाल्यापासून ज्या विषयांमध्ये चव्हाण साहेबांना आस्था होती, प्रेम होती, त्या विषयात काम करण्याचा प्रयत्न एक पॉलिसी लेवलला चव्हाण सेंटरच्या माध्यमातून होतो. आणि युवा पुरस्कार याची सुरुवात आमचे सहकारी दत्ताबाळ सराफ यांनी जवळपास 2 दशकापूर्वी सुरू केली आणि त्या काळात त्यांच्याबरोबर अनेक लोकांनी तो कार्यक्रम पुढे नेला आणि नंतर निलेश राऊतांवर हा एक विश्वासाच्या नात्याने ती जबाबदारी दिली आणि आज ते सगळी ती टीम आज हा उपक्रम पुढे नेते. हा कार्यक्रम साधारणपणे 12 मार्चला युवा दिनाच्या दिवशी हा घेतला जातो, पण ह्या वर्षी साधारण जानेवारी महिन्यामध्ये ज्यांना पुरस्कार देणार आहे त्यांचीही थोडीशी सोय बघितली जाते, त्याच्यामुळे ह्या वर्षीपासून तो कार्यक्रम जानेवारी महिन्यामध्ये सोयीच्या ठिकाणी जिथे जे पुरस्कारवाले त्यांनाही येता येईल असा फिरता कार्यक्रम होणार आहे. म्हणजे यावर्षी पुण्याला झाला तर पुढच्या वर्षी रेव्हेन्यू डिव्हिजनमध्ये इधर औरंगाबाद किंवा जळगाव किंवा नागपूर, अमरावती असा दरवर्षी हा घेतला जातो. आणि आमचा प्रयत्न असतो की ही नवीन पिढीची एक वेगळी ओळख करण्यासाठी, त्यांच्या कामाचं कौतुक करण्यासाठी आम्ही हा उपक्रम करतो. आज आनंद अवधानीही इथे उपस्थित आहेत. त्यांचं मार्गदर्शन, लिखाण हे आपल्यासाठी अगदी मोलाचं आहे. त्यांनी आता मला नेहमीप्रमाणे अनुवादही दिलेला आहे आणि मला अशा कार्यक्रमात 21व्या शतकात जेव्हा आपण तंत्रज्ञान, इनोव्हेशनच्या बद्दल अवॉर्ड्स देतो तेव्हा श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्याची अनेक वेळा मला काळजी वाटते, कारण 21व्या शतकात कदाचित तुम्ही आम्ही आमच्यापेक्षा तुम्ही सगळे जास्त शिकलेले आहात. श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण अंधश्रद्धा नसावी. आणि गेले अनेक दिवस किंवा महिने मी स्वतः अनुभवते की ही नवीन पिढी जी आहे, ही नवीन पिढी अंधश्रद्धेकडे फार वळते. आता ती का वळते, त्याची कारणं काय? लोकांना एक सायकोलॉजिकल भीती असते, कॉम्पिटिशन वाढली आहे, म्हणून ते एक आधार घेण्यासाठी, इमोशनल आधार घेण्यासाठी तिथे वळतात का काय, ह्याच्याबद्दल मी अनेक वेळा स्वतःही विचार करते. कारण एखाद्या मंदिरात गेलं की बिना चपलेचं कोणीतरी युवा पिढी चालत आलेली असते आणि मला विचारतं की हा बिना चपलेनी का आलाय चालत इतक्या लांब? मग त्याला कोणीतरी सांगितलेलं असतं की बिना चपलेचा चालत आला की तुला आशीर्वाद मिळेल. आता मी रामकृष्ण हरिवाली आहे, त्याच्यामुळे पांडुरंग हा असा देव आहे जो सांगतो, हा कदाचित जगातला एकच देव असेल जो म्हणतो तुम्ही माझ्याकडे येऊ नका, चांगलं काम केलं तर मी तुमच्याकडे येईन. त्यामुळे ही महाराष्ट्राची संतांची परंपरा आहे आणि ही संतांची परंपरा आपण विसरलोय का, किंवा आमची पिढी ही संतांची परंपरा पुढच्या पिढीला सांगण्यात कमी पडली आहे का, असा प्रश्न अनेक वेळा माझ्या मनात येतो. आनंदजी, तुम्हाला एक आणखीन एक गोष्ट मला सांगायची जी घडली. मी मागच्या आठवड्यात इंदापूरला होते, तालुक्यामध्ये एका शाळेत गेले होते आणि मी त्यांना प्रश्न विचारला, Yashwantrao Chavan कोण होते? तुम्हाला आश्चर्य वाटेल, 800 मुलं होती त्या शाळेत, एकाच मुलाला माहिती होतं. आणि कदाचित ते त्या शिक्षिकेने त्याच्या कानात सांगितल्यावर तिला कळलं का काय, असंही माझ्या मनात आलं. कारण का 799 मुलांना चव्हाण साहेब कोण होते, जे साधारणपणे एखाद्या शाळेत गेलं की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते एवढं तरी मुलं सांगू शकतात, पण त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये चव्हाण साहेब कोण होते हे एकाही मुलाला सांगता आलं नाही. आणि हे त्या शिक्षकांना किंवा मुलांची चूक नाही, मला वाटतं आपली पिढी सांगण्यात कमी पडली आहे. त्यामुळे इथून पुढे आपल्याला चव्हाण साहेब कोण होते, आपली ही संतांची भूमी आहे, आपले खरेच संस्कार काय आहेत, आपला इतिहास काय आहे, हेही आपल्या सगळ्यांना, आणि मी तुम्हाला उद्देशून जास्त बोलते कारण का तुमचं जे लिखाण आहे किंवा तुमचा संबंध नवीन पिढीच्या युवा पिढी आणि जे पुढे राज्य चालवतील अशा युवक आणि युवतींशी माझ्यापेक्षा जास्त येतो, कारण का आम्ही पॉलिटिकली जास्त संबंधित येतात, पण तुमच्या निर्णय प्रक्रियेत जी मुलं शिकतात त्याचा तुमचा जास्त संबंध येतो. त्याच्यामुळे माझी आज या तिन्ही रोमध्ये बसलेले ज्यांचा कौतुक करण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांनाही मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमची नवीन पिढी, कारण का तुम्ही माझ्या नंतरच्या पिढीतले आहात, तर आम्ही म्हणजे ह्यांची तर श्रद्धा आहे, यांची कोणाचीच अंधश्रद्धा नाही हे मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण का ह्या सगळ्यांना मी खूप अनेक वर्ष ओळखते. तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्ती एक्सपोज्ड आहात. तुमचा मोबाईल त्यांना काही गुगल नव्हतं, ना इंस्टाग्राम होता, ना जगात काय चाललं आहे ह्या मोबाईलमध्ये माहिती नव्हतं, पण विचारांमध्ये प्रगल्भता तुमच्यापेक्षा त्यांच्यामध्ये जास्त आहे. तुम्ही म्हणजे तुमच्या पिढीमध्ये त्यांच्यामध्ये जास्त आहे. याचं कारण मी अनेक वेळा विचार करते की त्यांच्या काळात झालेल्या सिनेमा असतील, लिखाण असेल, हे जास्त त्यांनी वाचलं, ते एन्जॉय केलं, ते आत्मसात केलं, ते ॲक्सेप्ट केलं आणि ते पुढे गेले. एखादा सिनेमा किंवा कादंबरी आवडली नाही म्हणून त्या लेखकाच्या घरी जाऊन दगडं नाही मारत बसली तुमची पिढी, किंवा त्याचा विरोधही नाही केला, नाही आवडलं सोडून दिलं. पण आता जी टोकाची भूमिका प्रत्येक बाबतीत घेतली जाते ही मला असं वाटतं पुढच्या पिढीला, मग तुमच्या शिक्षणाचा आणि तंत्रज्ञानाचा उपयोग काय झाला? तुमची श्रद्धा, मी पुन्हा पुन्हा सांगते, श्रद्धा ही कुणावर ठेवायची हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही. पण देश पुढे नेताना तंत्रज्ञानाचा वापर करून एवढा तुम्हाला तंत्रज्ञानाचा ॲक्सेस आहे, म्हणजे आता तुम्ही पत्रकारिता करता, तुम्हाला आम्ही चॅनल्सवर बघतो, पण काही दिवसांनी तुम्ही फील्डवर जर रिपोर्टिंग केलं नाही तर कदाचित तुम्ही आम्हाला टीव्हीवर दिसणार नाही, कारण का AIच्या इंडिया म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये इंडिया टुडे नावाचं चॅनल आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, त्याच्यात त्यांनी एक डमी केलेली आहे, AIची एक रिपोर्टर केलेली आहे, न्यूज रीडर, खरं रिपोर्टर नाही, तिचं नाव सायली आहे. ती सायली आपल्यासारखी दिसत नाही, ती फॉरेनर्स मुलगी दिसते, पण त्याच्यावर काम चाललेलं आहे. पण ती सायली अतिशय उत्तम मराठी बोलते आणि ह्या जशा बातम्या देतात तशीच ती सायली बातम्या देते. आणि मला जेव्हा पहिल्यांदा त्या सायलीचं AIचं पाठवली ती क्लिप, मी 3 वेळा पाहिली, कारण का मला विश्वासच बसत नव्हता की ह्या मुलीला मराठी कसं येतं. मग नंतर लागते म्हणले अहो AI आहे, म्हणलं अहो AI असलं तरी it is master to perfection. जर त्याच्यामुळे जसं म्हणतात की आता रिपोर्टिंग खतरे में है तो आपका जॉब खतरे में है अभी. आणि हे जर रिपोर्टिंग झालं आणि तसंच तंत्रज्ञान म्हणजे हा AIचा हा एक भाग झाला की जॉब्समध्ये आपल्याला सगळ्यांना स्किल्स बदलावे लागतील. तसंच AIचा दुसरा भाग आहे जो आत्ता बारामतीत त्याचं काम चाललं आहे. मी अभिमानाने तुम्हाला सांगते की ह्या देशातली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब शेतीमधली ही बारामतीत आहे. म्हणजे केंद्र सरकारनी अनाऊन्स करायच्या आधी ती तिथे अनाऊन्स झाली, त्याचं काम सुरू आहे. म्हणजे आता शेतीत तुमच्याकडे असेल तर शेतीमध्ये तो एक मायक्रोसॉफ्ट त्याचे पार्टनर आहेत बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचे, त्याच्यात ते एक चिप टाकणार आणि तो जो सेन्सर असेल तो सेन्सर तुमच्या मोबाईलशी कनेक्टेड असेल आणि तो सांगेल किती पाणी टाकायचं. ते पूर्ण पूर्ण झालं की ते लाल होईल आणि ते पाणी थांबायचं. फर्टिलायझर किती टाकायचं, कुठलं पीक घ्यायचं, हे सगळं ते सेन्सर टाकते. तुम्हाला जरा हे आता जरा जादू वाटेल, पण ती जादू नाही आहे. तुम्ही आज जर उठून बारामतीला गेला तर कृषक चाललेलं आहे, त्या कृषकमध्ये हे सगळे प्रयोग चाललेले आहेत. एकाच झाडावर खाली बटाटा आहे आणि वांगी आहेत आणि आणखीन एक फूल वरती चाललं आहे. म्हणजे क्रॉस ब्रीडिंगमध्ये तीन गोष्टी होत आहेत. त्याच्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाचणार आहे, कमी जागेत जास्त प्रोडक्शन होणार आहे आणि हमी भाव त्यांना कुठलंही सरकार, म्हणजे आता आमचं भांडण चाललं आहे कांद्यावरनं, पण जरी प्रोडक्टिव्हिटी वाढली, कमी जागेमध्ये प्रोडक्टिव्हिटी वाढली, तरी जरी शेतकरीवर अन्याय करणारं सरकार असेल तरी त्याचं प्रोडक्शनच इतकं वाढेल की त्याच्यामुळे त्याला दोन पैसे मिळतील. त्यामुळे हा प्रयोग अतिशय चांगल्या पद्धती, त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जसा मीडियामध्ये अंतर प्रॉब्लेम किंवा बदल होणार आहेत, तसे शेतीमध्येही खूप मोठे बदल येत आहेत. त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप मोठे शिक्षणात बदल आणणारे. तुम्ही बघता आता रोबोटिक्सच्या किती सर्जरीज होतात, डॉक्टर सर्जरी करतच नाही, रोबोट सर्जरी करतात. त्यामुळे खूप तंत्रज्ञानामुळे आपल्या आयुष्यात खूप मोठे बदल म्हणा, डिसरप्शन म्हणा किंवा बेनिफिट्स म्हणा. आता तुम्ही कसं बघता त्याच्याकडे, त्या तुमच्या स्वभावाप्रमाणे तुम्ही ठरवा की ते डिसरप्शन आहे का बदल आहे का नवीन आपल्या आयुष्यात चांगलं काहीतरी होणार आहे. त्यामुळे Chavan Centre ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून पुढच्या 2-3 वर्षामध्ये हाही एक उपक्रम आम्हाला करावा लागणार आहे. कारण मगाशी अंकुश अण्णा म्हणाले की कुणाला काही सुचवायचं असेल तर काही काम राहिलं असेल तर इथून पुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी आपल्याला काहीतरी नवीन इनोव्हेशन किंवा माहिती तरी घ्यायला लागेल आणि तुमच्याकडून माझी जास्ती अपेक्षा आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तुमच्या आयुष्यात, तुमच्या करिअरला हे सगळ्यात जास्त इम्पॅक्ट करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हीही आम्हाला काही जर सूचना केल्या तर आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी एक थिंक टँक करून प्रत्येक व्हर्टिकलला, म्हणजे व्यवसायात तो कसा होईल किंवा डान्समध्ये कसा होईल, शिक्षणात कसा होईल, स्पोर्ट्समध्ये कसा होईल, तर ह्या सगळ्यासाठी आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. आणि 2024पासून एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठान आणि कृषी विज्ञान केंद्र हे काम करतायत. तसंच एक थिंक टँक मुंबईमध्ये असावा, कारण का शेवटी मुंबई किंवा पुण्यातच त्याची चर्चा होईल. हिंजवडीला त्याच्यामध्ये खूप बदल, इनोव्हेशन आपल्याला दिसतंय. त्यामुळे ह्या सगळ्याची सांगड घालून ह्या वर्षापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या आयुष्यात होणारे बदल अशी एक मोठी कॉन्फरन्स, एक थिंक टँक म्हणून आम्ही ह्या वर्षीपासून घेणार आहोत. कारण का शेवटी Yashwantrao Chavan Centre, चव्हाण साहेब हे मोठे राजकारणी होते, पण ते द्रष्टे नेते होते. He was always ahead of his time. म्हणजे आजही भाषण करताना सत्तेचं विकेंद्रीकरण, सत्ता एका ठिकाणी न राहता ती शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचा हा मोठा द्रष्टा विचार हा चव्हाण साहेबांनी केला. तर ह्या संस्थेनी दुसरे काही करायच्या आधी त्या नेत्याचा जर विचार आम्ही पुढे नेत असू तर आपल्या आयुष्यात होणारे आर्टिफिशियल इंटेलिजन्स होणारे बदल ह्याच्यात आम्ही ह्या वर्षीपासून ते छोटंसं काम सुरू होईल. आता कसं अनफोल्ड होईल हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच ठरवेल. त्यामुळे आम्ही अनेक हा प्रयोग ह्या वर्षीपासून करणार आहे. तर तुमच्याही काही लोकांना त्याच्यात सहभागी व्हायचं असेल, ती कॉन्फरन्स असेल, डिस्कशन्स असतील, ब्रेनस्टॉर्मिंग असेल, त्याच्यातून काही मोठं निघेल किंवा काही निघणारही नाही, ते फक्त काळच ठरवेल. पण ह्याच्यात आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन, सहकार्य आपलंही आम्हाला लागेल, कारण का तुमचंही प्रोफेशनमध्ये बदल येणार आहेत. कारण मी बघते, मी साधारण एक मार्केट सर्वे सगळीकडे गेले की करते, मी कुठल्याही शाळा कॉलेजमध्ये गेले की पहिला प्रश्न विचारते की किती लोकांच्या घरी वर्तमानपत्र येतं. साधारण 10%च लोकांच्या घरी वर्तमानपत्र आज येतं आणि अर्धे लोक टीव्हीवरच बातम्या बघतात आणि एक उरलेले जे काय आहेत ते व्हॉट्सॲपवर किंवा ह्याच्यावरच बातमी किंवा पोर्टलवर बातम्या बघतात. त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी हे खूप बदल आपल्या आयुष्यात आणणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपण सगळ्यांनी, ही संस्था चव्हाण साहेबांच्या नावाची आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी जर त्याच्यात मार्गदर्शन केलं तर पुढचा महाराष्ट्र आपण एकत्र मिळून घडवू. आज या सगळ्या कॉलेज आणि शाळेमध्ये आपल्याला जी राजीव जगतापजींनी जो विचार इथे मांडला, जी मदत ह्या उपक्रमासाठी केली, त्याबद्दल त्यांचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि Chavan Centreचं आणि आपल्या संस्थेचं अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहेत ते आमच्या सगळ्यांकडून जपले जातील आणि हे नातं पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्राचं नातं आणि हा विचार पुढे ठेवण्यासाठी आपण सगळे एकत्र काम करू. आणि छत्रपतींचं आणि शाहू फुले आंबेडकरांचं हा जो विचार आहे तो शेवटच्या नवीन पिढीपर्यंत पोचवायची नैतिक जबाबदारी ही संस्थेची आहे. त्या कामामध्येही तुमचं सहकार्य, मार्गदर्शन आम्हाला लाभेल एवढीच अपेक्षा ठेवून आज फार लांबून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज जी युवा पिढी आणि त्यांची आई वडील आलेत, मला खरं तर सगळ्यात चांगलं भाषण दादा तुमचं वाटलं, ज्या पद्धतीने तुम्ही म्हणला की माझी मुलगी काय करते, काय शिकते मला माहिती नाही, तिला पुरस्कार मिळाला म्हणून मी इथे आलो आहे. त्यामुळे एक कर्तृत्ववान मुलीच्या कर्तृत्ववान वडिलांचं भाषण ऐकून आज मनापासून आनंद झाला. पण आज तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित राहिला, तुम्ही आलात. सगळ्या आमच्या Chavan Centreच्याही टीमनी आज एक अतिशय उत्तम कार्यक्रम इथे केला, याबद्दल मी टीमचंही मनापासून कौतुक करते. नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा घेऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.